महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक नवीन update घेऊन आलेलो आहे. सर्व माता भगिनींना आता 13वा आणि 14वा हप्ता रक्षाबंधनाच्या आधीच मिळणार आहे, अशी माहिती जी आहे काही सूत्रांअंतर्गत देण्यात आलेली आहे आणि ही माहिती नक्की खरी आहे की नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर 13वा आणि 14वा हप्ता महिलांना मिळणार असेल तर किती तारखेला मिळणार? रक्षाबंधन 9 ऑगस्टची आहे तर 4 ऑगस्टपासून तर पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणं सुरुवात होणार तर नाही ना? ही सगळी माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत, म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर या व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या लाडक्या बहिणींच्या अपडेटसाठी. सोबतच मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांचे अर्ज जून महिन्याच्या नंतर खारिज करण्यात येत आहे आणि त्यांना योजनेतून वगळण्यात म्हणजे हटवल्या जात आहे. त्याच्या मागचं कारण असं की त्यांच्या परिवाराचं जे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जर जास्त असेल किंवा त्यांच्या घरी चारचाकी वाहन असेल, शेती सोबतच त्या महिला नमो शेतकरी योजना महासन्मान निधीचा जर लाभ घेत असेल तर अशा महिलांसाठी सुद्धा एक नवीन update आलेला आहे. त्या अपडेटनुसार आता महिलांना नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणारे जे शेतकरी महिला आहेत त्यांना आता फक्त योजनेअंतर्गत 500 रुपये म्हणजे प्रति महिना मिळणार आहे आणि ते तर गेल्या 2 हप्त्यांपासून चालूच आहे. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. पण त्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की जर आधी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. भगिनींसाठी एक नवीन update जे आहे सरकारद्वारे देण्यात आलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की महिलांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत आता रक्षाबंधनाच्या अवसरवर जे आहे 13वी आणि 14वा जो हप्ता आहे महिलांना एकत्रित दिल्या जाणार आहे आणि याशिवाय महिलांना बोनस देखील दिल्या जाणार आहे. तर या बोनसमध्ये काय असणार आहेत? तर या बोनसमध्ये महिलांना अतिरिक्त पैसे म्हणजे जास्तीत जास्त पैसे देण्यात येईल, जसे 500 ते 600 रुपये त्यांना बहिणींना ओवाळणी म्हणून दिल्या जाऊ शकते किंवा महिलांना एक साडीसुद्धा दिल्या जाऊ शकते. हे बघा, रक्षाबंधनच्या पावन त्योहारावर महिलांना जे आहे 1500 रुपयाच्या अतिरिक्त जास्त पैसे देऊ शकते, सोबतच त्यांना साडीचा वाटपसुद्धा करण्यात येऊ शकतो. तर यासाठी महिलांना मात्र पात्रतांना पूर्ण करणे खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला माहीतच असेल योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांना आता योजनेचा लाभ मिळणं बंद झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की महिला पात्रतांना पूर्ण करत नाही आणि त्यामुळेच त्यांना ज्या योजनेचा लाभ मिळत नाही. तर बघा, जुलैचा जो हप्ता आहे महिलांना 2 चरणं म्हणजे 2 टप्प्यांमध्ये दिला जाईल. तर पहिल्या टप्प्यांमध्ये पहिला जो टप्पा आहे तो राखीच्या आधी दिला जाईल, म्हणजे समजून घ्या जो 13वा हप्ता आहे तो महिलांना 4 ऑगस्टपासून मिळेल. ठीक आहे, 4 ऑगस्टपासून महिलांना 13वा हप्ता जो आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होईल, जेणेकरून ते राखीची खरेदी वगैरे करू शकतील. पण जो 14वा हप्ता आहे तो महिलांच्या अकाउंटमध्ये राखीच्या दिवशी वितरित केला जाईल. म्हणजे ओवाळणी असते ना, तर लाडक्या बहिणींना राखीची ओवाळणी, देखिए राखी के शगुन के तौर पर, राखी के दिन शगुन के तौर पर म्हणजे त्यांची ओवाळणीच्या स्वरूपात त्यांना आता योजनेचा 14वा हप्ता हा महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा केला जाईल. परंतु त्यासाठी महिलांना या पात्रतांना पूर्ण करावं लागेल. सगळ्यात आधी महिला महाराष्ट्राची असली पाहिजे, तिचं वय 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान असलं पाहिजे, परिवारातील कोणतंही सदस्य आयकरदाता नसावं, तिच्या घरी चार चाका नसावं, चारचाकी वाहन नसावं. योजनेचा जो आहे लाभ घेणाऱ्या महिलेचा बँक खाता आधार कार्डसोबत लिंक असणं गरजेचं आहे. सोबतच महिलेच्या परिवाराचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं. या सर्व पात्रतांना पूर्ण करणे खूप जास्त गरजेचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. हिंदीमध्ये माहिती आहे, परंतु पूर्ण A to Z correct माहिती तुम्हाला या आर्टिकलमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर बघा, 13वा हप्ता जो आहे महिलांना देण्यात येईल, पण खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्यांना 3 गुणा जादा लाभ देण्यात येणार आहे. आता 3% ती जसं दुप्पट लाभ असतो, आता तसा तीनपट लाभ कोणाला मिळणार आहे, चला आता तुम्हाला मी ते सांगतो. तर खूप साऱ्या महिला अशा आहेत का ज्यांना जून महिन्याचा 12वा हप्ता मिळालेला नाही. तर ज्या महिलांना जून महिन्याचा 12वा हप्ता मिळालेला नाही आहे तशा महिलांना आता जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याची किस्त एकसोबत वाटप करण्यात येणार आहे. 3 किस्त्याची जे पैसे आहे तब्बल 4500 रुपये होतात आणि ते सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा केले जातील. पहिल्या टप्प्यांमध्ये बघा, हे सुद्धा राशी तुम्हाला 2 टप्प्यात दिल्या जाईल. पहिल्या टप्प्यात 13वा हप्ता जो आहे तुम्हाला 4 ऑगस्टपासून वितरित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा केले जातील. ठीक आहे. त्याच्यानंतर राखीच्या दिवशी महिलांना ओवाळणी म्हणून पुन्हा 1500 रुपये दिल्या जातील आणि त्याच्यानंतर राखीच्या दिवशीच किंवा राखीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा ज्या उर्वरित 1500 रुपये 12व्या हप्त्याचे तुमच्या अकाउंटमध्ये जमा केले जातील. परंतु हे 4500 रुपये फक्त ज्या महिलेला 12वा हप्ता मिळालेला नाही त्याच महिलांना देण्यात येईल. परंतु त्यासाठी सुद्धा काही शर्ती आहेत. या शर्त म्हणजे महिलेचं आधार कार्ड जे आहे बँक खात्यासोबत लिंक असलेलं पाहिजे. जर लिंक नसेल तर बँकेत जा, होत असेल तर दुसरं जे दुसरं बँक अकाउंट आहे तुमचं आधार कार्डला लिंक करून DBT सक्रिय करा. जर तुम्हाला तुमच्या बँक खात्यात अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे नसेल मिळाले तर तुम्ही दुसऱ्या बँकेचं अकाउंट लिंक करून त्याच्यामध्ये लाभ घेऊ शकता. ठीक आहे. आणि याशिवाय ज्या महिला नमो शेतकरी योजना, बघा ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेच्या जुलै हप्त्यामध्ये फक्त 500 रुपये देण्यात येणार आहे, कारण त्यांना नमो महासन्मान निधी अंतर्गत पहिलेच 2000 रुपयाचा लाभ मिळत असतो, त्यामुळे त्यांना 500 रुपये देण्यात येईल. तर आता या महिलांची यादी कशी चेक करायची, तर बघा यादी चेक करणं खूप जास्त सोपी आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जे नगरपालिका असते किंवा नगरनिगम असते त्याच्या आधिकारिक वेबसाईटवर जायचं आहे. जसं तुमचं पुण्याचं असेल तर तिथे टाकायचं आहे पुणे महानगरपालिका. जर तुमचं अमरावती असेल तर अमरावती महानगरपालिका. तर असं तुम्हाला तुमच्या नगरपालिकेचं नाव टाकायचं आहे. त्याच्यासमोर ladki bahin yojana यादी असं लिहून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज होईल, जिथे तुम्हाला तुमचा वार्ड, ब्लॉक वगैरे असं जे आहे सिलेक्ट करायचं आहे आणि डाउनलोडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. ते डाउनलोड केल्याबरोबरच तुमच्या अकाउंटमध्ये आहे ना या जे लाभार्थी महिलांची जे लिस्ट आहे ते डाउनलोड होऊन जाईल आणि त्या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. सोबतच खूप साऱ्या महिलांचे अर्ज नाकारण्यात आलेला आहे आणि त्यांना योजनेतून हटवण्यातसुद्धा आलेलं आहे. तर त्या महिलांना काय करायचं आहे, त्यांना लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. जसे तुम्ही वेबसाईटवर आलेत, तुम्हाला इथे या 3 लाईनवर क्लिक करून अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करसाल, तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि हा जो कॅप्चा आहे इथे टाकायचा आहे आणि लॉग इन करा या बटनवर क्लिक करायचा. वेबसाईटमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काही या प्रकारचं ऑप्शन येते. इथे अर्ज सादर केले असं ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. सोबतच मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असं ऑप्शनसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर तुम्हाला इथे अर्ज सादर केले यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला हे ऑप्शन नसेल दिसत तुमच्या मोबाईलमध्ये तर इथे 3 लाईन आहे ना, तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर आधी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही या प्रकारचं ऑप्शन येईल. आता हे कसं इंग्लिशमध्ये येतं आहे, मराठीत येतं आहे, पण तुम्हाला हे इंग्लिशमध्ये दिसेल काही या प्रकारे. तर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दिसत असेल. ह्या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जर रिजेक्टेड लिहून असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पण जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. सोबतच तुम्हाला आत्तापर्यंत योजनेचे किती पैसे मिळालेले आहेत, किती नाही, ते तुम्ही ॲक्शन्स बटनवर जाऊन या लोगोवर क्लिक करा. जसं तुम्ही या लोगोवर क्लिक करणार, ऑटोमॅटिकली नवीन पेज ओपन होईल. तर बघा, यांना आत्तापर्यंत 7 किस्ते 8 किस्ते मिळालेली आहे आणि यात जे एक किस्त यांना मिळाली नव्हती, ते कॅन्सल झाली होती. तर का बरं कॅन्सल झाली आहे, तर आधार कार्ड इनॅक्टिव्ह होतं म्हणून हे कॅन्सल त्यांची किस्त झालेली आहे. खूप साऱ्या महिलांचं असं असतं की त्यांचं माहीत आहे का, बचत गट जे असतं त्यांचं खातं असते आणि त्या बचत गटामध्ये काय असते की BC वगैरे बहुतेक बचत गटच म्हणते त्याला, तर त्यामध्ये सुद्धा तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक असतं. तर ऑटोमॅटिकली लाडक्या बहिणीचं जे DBT आहे तिथे ॲक्टिवेट होऊन जातं आणि त्या अकाउंटमध्ये पैसे जाते. जर तुम्हाला आत्तापर्यंत लाडक्या बहिणीची एकही किस्त नसेल मिळाली तर सगळ्यात आधी तुम्ही एक नवीन अकाउंट काढा, पोस्टाचं अकाउंट काढा किंवा एअरटेल पेमेंट्स बँकचं काढा. सोपी आहे, मोबाईलवरून सुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर त्याचं DBT कसं लिंक करायचं यावर मी आता एक नवीन व्हिडिओ तुम्हाला आज किंवा उद्याला अपलोड करणार आहो की ज्या पद्धतीने तुम्ही लाडक्या बहीण योजनेचं बँक खातं कसं चेंज करू शकता हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहो. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे जुलै महिन्याच्या नंतर पाहत असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येच त्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल, ज्याद्वारे तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी आधार कार्ड चेंज करू बँक खातं तुम्ही चेंज करू शकणार आहात. ती व्हिडिओज मी तुमच्यासाठी लवकरच आणण्याचा प्रयत्न करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सोबतच काही तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल, समस्या असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.